हा, काय मस्त लागते, थंड थंड मस्त लागते बाई. हा हा हा, आणि त्या पंख्याच्या गरम गरम हव्यानं तर सारी तरासून गेली होती बापा, सारे आग लागली होती अंगाले. हा, एसीची हवा, हा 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 हा, मस्त लागते. असं वाटून राहिला का कुठं काय हो, स्वर्गात आली काय? स्वर्ग कुठं आहे माय. <laughs> मस्त लागून राहिलं पण. या या, आले काय? बरं दिसला तुम्हाला रूम ह्या. मला वाटलं का खालीच राहतं का काय तर त्याच रूम मध्ये.
तू राहशील तिथंच राहावं लागेल ना मुले, भयाळ तोंडे.
हा, काऊन मी राहीन तिथंच राहन तुम्ही. मी काय जबरदस्ती नाही केली बा तुम्हाला का मी राहीन तिथंच तुम्ही राहा. तुमची इच्छा आहे, तुम्हाला जिथं राहायचं आहे तिथं राहा, मला काही लेणं देणं नाही. आणि तसंही तुम्हाला तर चांगल्या ठिकाणी राहायचं गमतच नाही ना तुम्हाला. जा ना तुम्ही तिथंच राहा तुम्ही, जा. मला घेऊ द्या मस्त थंड. हा, काय मस्त थंड लागते इथं, मस्त उजड उजड आहे, मस्त लागते. हा, एकदम असं वाटते का आपण मोठ्याच घरात राहतो काय. नाही तर त्या एका फलक्यामध्ये तर बरंच नाही लागे बापा मला. इथं तरी पा कसं मस्त लागून राहिलं, उजड उजड आहे, बाहेरची बी हवा येते, एसी बी आहे. एसी बंद करा तर बाहेरची हवा घ्या, खिडक्या दरवाजे बंद करा तर एसीची थंडक घ्या. आणि तरी बी मस्त उजेडच राहते, खिडकी बंद केली तरी उजेड राहते. तिथं तर खिडक्या बंद केल्या का बस बाई अंधारच होय. हट. म्हणून मला इथंच येवायचं होतं पहिलेपासून, पण तुम्ही नाही मा साथ तर देतच नाही तुम्ही. तुम्हाला फक्त तुमचे भाऊ आणि तुमची माय बाप बस, त्याचा साथ देत जा, मग त्याच्या संग राहा ना तुम्ही. इथं काय द्यायला मा कमऱ्यामध्ये जा तुम्ही, तिकडेच राहा जा.
तसं नाही ललिता, मी त्याचा साथ देतो आणि तुझा साथ देत नाही असं नाही. तर मी जर बोललो तुझ्यासोबत, मी बी झालो तुझ्यासारखा, तर फालतू फालतू घरामध्ये क्लेश निर्माण होईन अजून जास्तीचा, म्हणून मी त्याच्या इकडून होतो. आणि तसा तर मी तुझ्याच इकडून हाव म्हणा, तसं काही नाही. चांगलं लागतं या रूममध्ये, मस्त आहे, थंड थंड.
आता लेकरू आहे आपलं, आणि त्याला गरमीमध्ये घामोऱ्यागी झाले म्हणजे कोण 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 त्रास, कोणाला त्रास होईल रातभर? तर ते ते पाहिजे का माझ्या लेकरू रातभर? चला दिवसानं थोडंसं पाहून घेईन, पण रातभर हा मलाच त्रास होईल ना. मला लेकरासाठी मला करायला लागलं, तुम्हाला काय आहे? तुम्हाला तर काही आहेच नाही लेकरा बायकोच्या हक्काचं, लेकरा बायकोच्या तब्येतीचं काही नाही, फक्त सांगितल्या कामाचे आहे, चांगलं भावानं चालला तिकडे, असं आहे तुमचं काम.
तसं नाही ललिता, तर दादा पूर्ण अटपून घेते, पूर्ण अटपून घेते. आपल्याला खर्चाला पैसा देते, आपल्याला खर्चाला पैसा दिले तो आपला जमा राहते, काही अजून मागतो तो बी जमा राहते, आपला अलगचा पैसा जमा राहते, एकातच होऊन जाते आपलं खाणं पिणं कपडा लत्ता सगळं होऊन जाते. मग मी काही बोलत नाही, चुपचाप राहतो.
पण कधी कधी थोडंसं बोलावे लागते, एकदम चुपचाप नाही राहावं लागत, बोलायला लागते कधी कधी.
हाय ना तू बोलाले, मला कायले बोला लागते, मी राहतो आपला चोपडा चोपडा.
हो, चोपडा चोपडावाले.
असं समजावं लागते बायकोले, नाही तर बायको तिची बिन मरूही देत नाही, जगूही देत नाही. थोडंसं ती असं तिले वाटलं पाहिजे का तिच्या इकून बी हाव बा मी, असं थोडंसं समजावं लागते, मग आपलं जमते बजेट मस्त.
गरम झाला पंखा काजल, मोटरच बंद पडली पंख्याची गरम झाल्यामुळे. आज दिवसभर चालू नको करू पंख्याले, उद्या थंडा, नाही तर जळून जाईन, मोटर जळून जाईन, अजून खर्च लागन.
राहू द्या मग आता. आता मग एवढं गरमीत राहायचं का? गरमीत राहू का आपण मग? किती गरमी होऊन राहिली, गरमी किती पडून राहिली आणि त्याच्यात एक साडी, किती गरमी खूप लागून राहिली ना हो राकेशजी, काय करू मग आता?
करावं काय म्हणजे आता दिवसानं नाही केलं तरी पंखा चालू चालून जाते, रात्रीनं चालू करत जाऊ, दिवसानं बंद राहू देत जाय, थोडासा थंड होते. नाही तर 24 घंटा चालू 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 त्याची मोटर जळून जाईन काजल.
हो, मोटर तर जळून जाईन 24 घंटा चालू ठेवा तर, पण गरमी होते ना, तर कामधंदे झाल्यानंतर 1-2 घंटा मी आराम करतो मी इकडे, तर मग गरमीत गरमीत कसा आराम करायचा मी?
बिंदू वहिनीच्या रूममध्ये जाऊन आराम करून घ्यायचा, नाही तर ललिता वहिनीच्या रूममध्ये आराम करून घ्यायचा.
नाही नाही, असं कसं चांगलं नाही वाटणार ना, तर त्याच्या रूममध्ये जाईन मी आराम करायला तर नाही बापा होत.
नाही तर आईच्या रूममध्ये आराम करायला जायचं, आई तर एकटीच राहते ना, बिंदू वहिनी ललिता वहिनी बी एकटीच राहते, काय होते?
नाही नाही, मी नाही, मी इथंच राहीन, पण मी नाही जाणार त्याच्या रूममध्ये बापा आउट. लागन तर मी बाहेर बसली राहीन बाहेर, तसे कोणी घरी राहत नाही, भाऊजी वगैरे कोणीच नाही राहत, बाहेर बसली राहत जाईन.
काय बा तू मतानं काढ कसा बसा उन्हाळा, आता तिथं वरच्या रूममध्ये होतो तर दिवसानं पंखा चाले तर रातच्यानं AC चाले, पंख्याला आराम भेटे, एसीला आराम भेटे, तर इथं AC आहे नाही, पुढच्या उन्हाळ्यात लावून घेऊ. तर ह्या उन्हाळ्यात तर राहू दे, आता काढून घेऊ कसं बसं, पण पुढच्या उन्हाळ्यात लावूनच घेऊ आपण हे रूममध्ये AC.
हो ठीक आहे ना, तुम्ही एवढं मन हलकं नको करा, चालते मला. मला काय मा घरी काही बापाच्या घरी काही एसी नव्हती, पंखाच होता, आम्ही दिवसभर काही पंखा लावू बी नाही, असंच इकडे तिकडे राहावं आणि फक्त रातच्यानं लाव, तसं सवय आहे मला, तसं काही नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
खरंच काजल thank you हा, thank you, तुला माझी परिस्थिती समजून घेतली, नाही तर ती ललिता वहिनीसारखी हा तर तिथंच पसरली होती. बरं झालं बा तशी नाही भेटली तू, तशी नाही तू समजून घेणारी आहे, समजदार आहे, परिस्थिती समजून घेतो. नाही तर मी काय केलो असतो, तूही ललिता वहिनीसारखी जिद धरून बसली असती तर. मदन दादा काय माहीत कसा काय झेलते ललिता वहिनीले, तर विचार येते मला.
ते ध्यानच नाही देत ना त्याच्यावर, जसं करते करू देते, तर मी समजून घेतो. माझी बी परिस्थिती काही बापाच्या घरी काही एवढी मी श्रीमंत नव्हती, ते इथं हे करू मी, मला चालते, मला जसं असलं तसं चालते, तसं काही नाही.
अशा बायका भेटायला नशीब लागते बा, नशीब लागते काजल. असं समजदारीनं घेऊन चालला ना तर खरंही चांगलं चालते, झगडे नाही होत ना, भांडण नाही होत. चल आता मी चाललो मी कामाले ऑफिसवर, तर पाय तू जास्त गरमी लागली तर पंखा चालू करून देतो 2 घंटे.
हो ठीक आहे, काही टेन्शन नका घेऊ, तुम्ही जा ऑफिसमध्ये आरामाने. आलंय का बिल? बापरे, अरे बापा काय बिल होई बापरे, 10,000 मामा एवढं बिल येईन तर बापा कसं काय घर चालन बापा, 10,000 बिलाच्या येईन तर बापा बापा हे तर लय झालं मग, लय झालं ना हे 10,000 बिल म्हणजे काय बापा बापा लय झालं हे तर.
नाही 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 नाही, कंट्रोल करायला लावा लागन बापा, जराशी कटोती करा लागन. तीनही रूममध्ये एस, त्या रूममध्ये तर नाही म्हणा, दोन रूममध्ये एसी, तीन चार रूममध्ये पंखा, हॉलमध्ये, किचनमध्ये, बापरे, washing machine, fridge, TV, light, बापा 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 बापा. तर नाही येईन बिल एवढं जास्त. तर आता हे गरमी, आता गरमीचं तर लय येईन, अजून 20,000 येईन का काय बापा. अजून त्या आता अजून त्या त्या रूममध्ये गेली वर तर अजून एसी चालू चालू दिवसभर न 24 घंटा अजून बिल येईन. येते का बापा 50,000 बिल महिन्याचं? हद झाली ना बापा एवढ्या मोठ्या बिलाची बापा. हा जरासं पाहून वापरा तर. सुना सुना हे काय आता बोला, चाल तरी बी म्हणतो जराशी एसी आणि पंखे मा बापाच्या घरी गाडं होतं काय त्याच्यात. हट बापा, हे एसी काऊन नाही चालू होऊन राहिला गड्या? रातभर तर चालूच होता गड्या, आता दुपारीच काय आले मरी आली. गरमी तर गरमी गाडी होऊन राहिली मला, आणि ह्या अशामध्ये तर दवाई खाऊ खाऊ अजूनच जास्त गरमी होऊन राहिली, तर उकडल्यावानी लागून राहिला. नाही एसीले काय झालं अजून? पंखाही नाही आहे ह्या रूममध्ये. पंखा लावा म्हटलं, पंखा लावा म्हटलं, पंखाही लावला नाही त्यानं. एसी तर आहे म्हणे, तर याला काय खराब झाला काय तर. अट बापा, उन्हाळा आला की हे असंच होते, पंखा खराब होईल तर एसी खराब होईल. बिंदू, आत्याबाई काय म्हणते गडे आता? एसीनं तर मॅट झाली मी आता. आत्याबाई काय म्हणते आता? बिंदू आली आली, आत्याबाई आली. बिंदू, ललिता, काजल, हे पा बापा बिल पा, बिल पा किती आलं, 10,000 रुपये. येतेच तेवढं बिल आत्याबाई, याच्यात काय नवीन आहे? नवीन गोष्ट काय आहे? दर महिन्याला बिल येते तेवढं आपलं. नाही नाही, एवढं नाही येत, एवढं नाही येत, आतावरही एवढं नाही आलं बिल. 6,000 5,000 याच्यावर तर नाही आलं. हे 10,000 बिल म्हणजे हद झाली ना बापा बिलाची. काय बिल होय हे? पण आई, मा कमऱ्यातला तर पंखाच खराब झाला, सकाळीपासून तर बंदच आहे पंखा. अमाय हो काय व काजल, माया कमऱ्यातला एसी बी खराब झाला बापा, रातभर चालला. आता लावायला गेली, जरासा आराम करतो म्हटलं, गरम गरम लागलं जराशी एखादा घंटा चालू ठेवून थंड करून घेतो म्हटलं रूमले, मग बंद करतो म्हटलं, तर चालूच नाही होय बापा. ललिता, तुनं ठेवला असेल रातभर पंखा चालू? काल रूममध्ये गेली ठेवाल्या मोठ्या वर तर तेव्हापासून एसी चालूचा चालू असन नाही? हो चालू आहे एसी, गरमी लागते ना तर धैर्य आता पहा बरं रडून नाही राहिला काही नाही, कसं मस्त थंड लागून राहिला त्याला, तर मस्त चुपचाप झोपला. हो ना, मग हे बिलाचं काय करावं आता? एवढं 10-10 हजार रुपये बिल काय करावं? कसं बजेटमध्ये होईल चालन आपलं घर? एवढं बिल येईन तर अजून तर उन्हाळा लागला जमतेम. पण आम्ही काय करावं आता बाई, एवढ्या गरमीमध्ये येतेच आता बिल तर गरमीमध्ये तर लागणच ना पंखा एसी सगळं, गरमीमध्ये सडाव काय? नाही, गरमीमध्ये नको सडा, हे बा सांगतो, रातच्यानं फ्रीज बंद ठेवायची, आणि एक दिवसाच्या आड मशीनमध्ये कपडे टाकायचे आणि दिवसभर पुऱ्या घरातले पंखे बंद राहीन, शिवाय एका रूममध्ये फक्त चालू राहीन एसी. आराम करा पुरतं, 2 घंटे कामधंदे झाले का 2 घंटे एका रूममध्ये सगळ्या जणी आराम करा एसी लावून. मग आराम झाला 2 घंटे का बस सगळं बंद ते एकदम झोपेपर्यंत. मग झोपाच्या वेळेस लावायचं जे लावायचं आहे ते अर्ध्या रातपर्यंत, अजून 3 वाजतापासून बंद करून देवाचं, तेव्हा कुठं आपलं बजेटमध्ये येईन सगळं. एका रूममध्ये आराम आता बाई असं कसं? माय लेकरू लहान आहे, मग मी तर मा रूममध्ये राहीन भाजपच्या, तुम्ही तुम्ही तिघी तिघी करा काय कोणत्या रूममध्ये एका रूममध्ये, मला नाही सांगतो, मला नको सांगा ते.
मा रूम मध्ये तर एसीच खराब झाला न का आराम करा. मा बी रूम मधला पंखा गरम होते रातभरच, तर कसा बसा खटळ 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 चालू राहते बापा. दिवसानं तर मी लावतच नाही. हे इकडे बाहेर येऊन बसली मी, गरमी होत होती तर. आणि मा रूम मध्ये तर एसीच नाही आहे बापा, आम्हाला नाही गरज एसी फेसीची. आता बाई आता ऑप्शन मध्ये वरचा रूमच आहे, वरच्या रूम मध्येच एसी आहे. आपण सगळे सगळे आपण कामं झाले, सगळे कामाला गेले का 12 वाजता आपण वरच्या रूम मध्ये सगळे जणी मस्त आराम करत जाऊ 5-6 वाजेपर्यंत एकाच रूम मध्ये. वरच्या रूम मध्ये काय ले मम्मा, धैर्याला डिस्टर्ब नाही होऊन काय? मा रूम मध्ये नाही पाहिजे. ताई ललिता ताई, हे घर एक आहे, घरातल्या रूम बी एकच आहे, मायनं तुझ्या याच्यात नाही आहे. तर आते बाई वरच्या रूम मध्ये आपण सगळेजणी आराम करत जाऊ दिवसभर आणि बस सगळे घरातले पंखे लाईट बंद. हो काही हरकत नाही ना, काही हरकत नाही. तर झाले असं कामं धंदे, तर आता पंखे गिंखे बंद करून द्या, लाईट गीट काय आहे ते बंद करून द्या, फ्रीज बी बंद करून द्या आणि चला वरतं वरच्या रूममध्ये आराम करू दिवसभर. तर बापा ललिता तिकडे सरक हो जराशी, धैर्याले जागा नाही होऊन राहिली तर चपून राहिला. इकडे कुठं सरको मी, इकडे जागा नाही होऊन राहिली मला तर पहिले. इथं काठावर झोपली आहे मी कशी बशी, तिकडे काजल सरकाले लावा. काजल सरक जो, इकडे नाही जागा बिंदू ताई, मी बी तर काठावरच आहे. सरक हो ललिता जराशी, ते जागा नाही म्हणते, धैर्याले जागा नाही होऊन राहिली म्हणून सरक जराशी. ओ तर बापा काय बिंदू ताई काय धक्का मारल्या, पडली ना केवढ्यानं. मला काय माहिती हो बापा, मी धक्का नाही मारला बापा, मी हात लावला तुले तर तू पडूनच गेली. उठ उठ, तर काठावर झोपली आम्ही पहिलेच तर हात लावल्या तुम्ही. तर बापा मायाच रूम मलाच जागा नाही होऊन राहिली, मी कुठं आराम करू बापा? मी काय तुमची राखण करू काय हो? अहो आत्याबाई तुमची राखण करू काय मी? मी नाही आराम करू काय? झोप ना हो, कुठं साबी ललिता, 2 घंटे आराम करायला लागते फक्त आपल्याला दुपारचा. झोप कुठे साबी, एवढा मोठा तर कमरा आहे, लहानसा आहे का? तुझ्या कमरेवानी आहे का लहानसा? जागा नाही होय. ए एवढा मोठा कुठं आहे, कुठे टाकून दे फारी आणि झोप. बेडवरच झोपलं पाहिजे का? मी खाली झोपू काय? मग काय होते, रूम तर रूम, कमरा तो कमरा, खाली ना वरत. हा केवढा मोठा कमरा आहे, एसी आहे मस्त थंड थंड, झोप ना. कुठेही झोप लागन, कुठेही झोपली तर काय होते. हो हो अंग टाका लागन जरासं, अंग तर टाकाच लागन, नाही तर जकडते जरा अंग मग दुखते. हो, टाक जराशी तिथं अंग टाक जराशी, खाली काय झोपा नाही लागत, अंग टाकाशी मतलब आराम दुपारचा थोडासा, त्या तिथं कुठे पसरून जाय. हो हो आत्या बाई कुठेही पसरून जातो. हट बापा माहीच फजिती झाली बापा, मलाच खाली फरशीवरच झोपा लागलं शेवटी. काय कामाचा एवढा मोठा कमरा, मी म्हटलं मोठा कमरा भेटन, एसी आहे त्याच्यामध्ये मस्त आराम करन, काम नाही करा लागन काही नाही, वरतच पडली राहीन बापा, सारं घरच वरत पडलं. मस्त झोपल्या सगळे टर राखून आणि मला इथं खाली जा मायाच कमऱ्यामध्ये मलाच जागा नाही झाली. <laughs> काय करू बाबा, माझ्या संग काऊन असं होते, मायाच काऊन हमेशा पचका होते, मोये मोयेच होऊन जाते माया.